नमस्कार. मराठी व्याकरण म्हटलं की सगळ्यात आधी समोर काय येतं? बरोबर, नाम. पण हे नाम म्हणजे नेमकं काय असतं? चला, आज आपण एकदम सोप्या उदाहरणांसोबत नाम आणि त्याचे वेगवेगळे प्रकार समजून घेऊया. एक गंमत बघा. समजा एक व्यक्ती आहे, एक जागा आहे आणि एक भावना आहे. ह्या तिन्ही गोष्टी किती वेगळ्या आहेत नाही का? पण तरीही या सगळ्यांमध्ये ना एक गोष्ट अगदी कॉमन आहे. काय असेल बरं ती? थोडा विचार करा. अगदी बरोबर. या सगळ्यांना एक नाव आहे आणि हाच तो धागा आहे जो या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवतो. खरं तर आपण एकमेकांशी बोलतो, संवाद साधतो, ते हे याच नामामुळे शक्य होतं. म्हणून व्याकरणात याला इतकं महत्त्व आहे. चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. नाम म्हणजे नक्की काय? एकदम सोपं आहे. आपल्या आजूबाजूला बघा, कोणतीही व्यक्ती असो, वस्तू असो, एखादी जागा असो किंवा अगदी आपल्या मनात येणारी एखादी भावना, तिला ओळखण्यासाठी आपण जो शब्द वापरतो ना, त्यालाच नाम असं म्हणतात. आता नामाचे जे मुख्य प्रकार आहेत ते समजून घेण्यासाठी हे चित्र आपल्याला खूप मदत करणार आहे. यात बघा, सगळे प्रकार उदाहरणांसहित दिलेत. चला, या चित्राच्या मदतीने आपण एक एक करून सगळे प्रकार समजून घेऊया. बरं, नामाचे प्रकार समजून घेताना आपण सुरुवात करूया एका जोडीने. हे दोन प्रकार नेहमी एकत्रच शिकवले जातात. का? कारण एक आहे सामान्य आणि दुसरं आहे त्यातूनच तयार झालेलं खास, म्हणजे विशेष. आणि यांच्यातला फरक ओळखणं तर खूपच सोपं आहे. बघा, सामान्य नाम म्हणजे काय? तर एका पूर्ण ग्रुपला दिलेलं नाव. आणि विशेष नाम म्हणजे त्याच ग्रुपमधल्या एका ठराविक व्यक्तीला किंवा वस्तूला दिलेलं खास नाव. उदाहरण बघूया म्हणजे लगेच कळेल. जसं की मुलगा. मुलगा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर जगातला कुठलाही मुलगा येऊ शकतो, बरोबर? तसंच शहर म्हटलं की कोणतंही शहर किंवा फूल म्हटलं की कोणतंही फूल. हे शब्द एका पूर्ण ग्रुपसाठी वापरले जातात. आता गंमत बघा, आपण याच सामान्य नावांना एक खास ओळख कशी देतो ते. मुलगा या ग्रुपमधून आपण एका मुलाला नाव दिलं, रमेश. झालं की नाही विशेष? तसंच शहर या ग्रुपमधून एक खास शहर निवडलं, मुंबई. आणि नदी या ग्रुपमधून एक विशिष्ट नदी, गोदावरी. सोप्पा आहे ना? चला, आता आपण अशा काही नावांबद्दल बोलूया ज्यांना आपण डोळ्यांनी पाहू शकत नाही किंवा हाताने स्पर्शही करू शकत नाही, पण आपण त्यांना नक्कीच अनुभवू शकतो. यालाच म्हणतात भाववाचक नाम. म्हणजे काय, तर आपल्या मनातल्या भावना, आपली अवस्था किंवा मग एखाद्या माणसात किंवा वस्तूत असलेला गुण याला दिलेलं नाव. या गोष्टी खरं तर अमूर्त असतात, म्हणजे त्यांना आकार नसतो. जसं की आनंद ही एक भावना आहे, ती आपल्याला जाणवते. किंवा मग शौर्य आणि प्रामाणिकपणा हे गुण आहेत. आपण हे सगळं अनुभवू शकतो, पण एखाद्या वस्तूसारखं हातात नाही घेऊ शकत, बरोबर?
आणि आता वळूया आपल्या शेवटच्या प्रकाराकडे. हा प्रकार ना एका व्यक्ती किंवा वस्तूसाठी नाहीये, तर त्यांच्या पूर्ण ग्रुपसाठी, त्यांच्या समूहासाठी आहे. म्हणजे बघा, जेव्हा अनेक व्यक्ती किंवा वस्तू एकत्र येतात आणि आपण त्यांच्या त्या अख्ख्या ग्रुपला एकच नाव देतो, तेव्हा त्याला म्हणतात समूहवाचक नाम. उदाहरणार्थ, अनेक खेळाडू एकत्र आले की त्यांचा बनतो संघ, अनेक गुरं एकत्र असली की त्यांचा असतो कळप आणि अनेक किल्ले एकत्र असल्या की त्याचा असतो जुडगा. इथे आपण एका खेळाडू किंवा एका किल्लीबद्दल बोलत नाहीये, तर त्यांच्या पूर्ण ग्रुपबद्दल बोलतोय. चला तर मग आपण आत्तापर्यंत जे काही पाहिलं ते अगदी थोडक्यात एकदा परत आठवून घेऊया. एक पटकन उजळणी. तर चार मुख्य गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक, सामान्य नाम, जे पूर्ण ग्रुपला ओळख देतं, उदाहरणार्थ शहर. दोन, विशेष नाम, जे ग्रुपमधल्या एका खास गोष्टीला ओळख देतं, जसं की मुंबई. तीन, भाववाचक नाम, जे भावना किंवा गुण दाखवतं, जसं की आनंद. आणि चार, समूहवाचक नाम, जे एका मोठ्या गटाला दिलेलं एकच नाव असतं, उदाहरणार्थ संघ. आता एक छोटासा विचार करूया. आपल्या आजूबाजूला फक्त एक नजर फिरवा. समोर दिसणाऱ्या वस्तू, भेटणारी माणसं आणि मनात येणाऱ्या भावना, या सगळ्यांमध्ये हे चारी प्रकारचे नामं सापडतात का? आणि कोणकोणते? जरा शोधून बघा, खूप मजा येईल.